हॅलो, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि त्यानिमित्तानं मी बनवणार आहे शेवयाची खीर. चला तर मग बनवूया. तर त्यासाठी बघा गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाला की त्यामध्ये घातलं दोन चमचे साजूक तूप. तूप छान असं वितळू द्यायचं. आता तूप इथे बघा मस्त असं वितळलेलं आहे. तूप वितळलं की यामध्ये घालायचे आहेत ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये मी घेतलेले आहेत काजू आणि बदामाचे काप. तर याचे छोटे छोटे असे मी काप करून घेतलेले आहेत. हे आपण तेलामध्ये टाकू आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपण हे ड्रायफ्रूट्स तळून घेऊयात. अधूनमधून आपल्याला हे असे परतवून घ्यायचे आहेत जेणेकरून ते करपणार नाहीत, कारण ड्रायफ्रूट्स तळताना लगेच करपले जातात. तर बघा छान लालसर असे होईपर्यंत हे ड्रायफ्रूट्स मी तळून घेतले. आता लगेचच आपण हे तुपामधून काढून घेऊयात. आता ना याच तुपामध्ये मी टाकणार आहे दहा ते बारा मनुके म्हणजेच बेदाणे. हे देखील आपल्याला लो फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मनुके टम्म असे फुगलेले आहेत. आता हे देखील मी लगेच तुपामधून काढून घेते. आता मनुके काढून घेतले. आता ना याच तुपामध्ये आपल्याला सेवई भाजून घ्यायची आहे. तर बघा इथे मी शेवया घेतलेल्या आहेत. काही शेवयांना रोस्टेड मिळतात, म्हणजे ज्या की भाजलेल्या असतात त्यांना भाजायची गरज नसते, किंवा मग अशा काही शेवया कच्च्या मिळतात, त्यामुळे हे आपल्याला तुपामध्ये परतवून घ्यायच्या. तर बघा एकसारखे असं आपण ह्या शेवया परतवून घेऊया. शेवया परतताना देखील गॅसची फ्लेम लोच ठेवायची, कारण शेवया ह्या पटकन करपल्या जातात. तर बघा इथे मी शेवया छान अशा रोस्ट करून घेतल्या, म्हणजे भाजून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये ना आपल्याला घालायचं आहे दूध. तर दूध होतं ते मी अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. तर छान गरम झालेलं दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळा काही जणांची खीर आहे ना ती फाटते किंवा मग दूध घातल्यानंतर त्यामध्ये दूध फाटलं जातं, त्यामुळे दूध आहे ते अगोदरच कडकडीत असं उकळून घ्यायचं आहे. तर बघा सर्व आपण एकजीव असे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्या शेवया छान अशा यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे शेवया छान शिजल्या जातात. आता ना आपल्याला यामध्ये टाकायची आहे एक वाटी साखर. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता. साखर घातल्यानंतर छान असे एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. साखर यामध्ये व्यवस्थित अशी विरघळून घ्यायची. तर पहा आता आपण ही शेवयाची खीर आहे ती शिजवून घेऊयात. तर इथे बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही शेवयाची खीर शिजवून घ्यायची. तर बघा उकळी आल्यानंतर आपण एखाद मिनिटभर याला अशा पद्धतीने ढवळून घेऊया. तर पहा इथे आपली शेवयाची खीर मस्त अशी शिजत आलेली आहे. बऱ्यापैकी यामधलं दूध आटलं की यामध्ये घालायचे आहे आपल्याला वेलची पूड, म्हणजेच इलायचीची पावडर आहे ती यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर जे आपण अगोदर तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते देखील घालायचे आहेत आणि हे सर्व एकजीव असे मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन एखाद मिनिटभर आपल्याला ही शेवयाची खीर शिजवून घ्यायची आहे. तर बघा, शेवयाची खीर जर अशी मीडियम असेल, पातळसर असेल तर खायला खूप छान लागते. तर बघा, इथे आपली शेवयाची जी खीर आहे ती मस्त अशी शिजलेली आहे, एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. आता एका सर्विंग बाउलमध्ये आपण ही शेवयाची खीर काढून घेऊयात. तर तुम्हाला ही शेवयाची खीरची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी या आपल्या चॅनेलवरती रेसिपीबरोबर व्लॉगही शेअर करत असते, मिनी व्लॉग टाकत असते किंवा मग रेसिपीजही शेअर करते, त्या तुम्ही नक्की चेकआउट करा. ही रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला बाय बाय.